आपला आगरी भाषा बोलायची मुस्काटला दा.
मुस्काटला याचा पाय, <laughs> मुस्कटाचा पाय मुस्काटला बघा. हे बघा मंडळी, मला ना अशी वाली भांडी पाहिजे होती पातेली तीन सेटमध्ये, तर मी हे घेतले बघा. साईज आहे आणि झाकण.
बरोबर.
पावसाची तयार चालू बघा मंडळी आमची. आणि छत्र्या लवकर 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 घ्यायला येऊ नका, लेट घ्यायला नाही, लवकर लवकर घ्यायला या, लेट अजून महाग होतील बघा छत्री. हे बघा बघा मंडळी, मस्त मी आज बोईस मासा फ्राय केलेला आहे जेवणामध्ये आणि इथे बनवलेला आहे तो. हे बघा मस्त सुक्का बोंबील बनवले, सुक्का बोंबील, सुक्के बोंबील.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत असणार. तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते मस्त नव्याने स्वागत. तर चला आता आपले व्लॉग कंटिन्यू करूया. मस्त आजपासून जरा फ्रेश वगैरे झालो आम्ही तर ना, कसं वाटतं तुम्हाला?
हा,
मस्त एकदम आता ठणठणीत झालो आम्ही. तर मंडळी आज विचार केला तुर्भा मार्केटला जायचं आहे, कारण की मला भांडी पण घ्यायची आहे, थोडाफार सामान घ्यायचं आहे. आणि पावसाळा आले, तुम्हाला माहिती आहे पावसाळ्याची तयारी, पावसाळा टाईम आहे अजून, पण मध्ये मध्ये पडते, तर त्याच्यासाठी आपल्याला छत्री तर पाहिजेच ना.
छत्री वगैरे छत्री वगैरे घेऊ ना.
तर छत्री घ्यायची. रेनकोट आमचे नवीनच आहेत, गेल्या वर्षी आणले तर वापरलेच नाही ना. तिघांचे रेनकोट आहेत. आता छत्री वगैरे बघूया आणि मला भांडी पाहिजे होती थोडीशी नवीन भांडी, तर ती पण बघते आणि थोडासा सामान पण बघूया. तर तुम्हाला दाखवते कांच्या पायाला पण कशी पट्टी बांधले, तुम्हाला दाखवते थांबा.
फुटबॉलला किक जास्ती भेटली.
हे बघा मंडळी, हे बघा ट्विस्ट झाला, ट्विस्ट बोलते तो, असा बोलतात ना, असा झाला, असा असा झाला पाय त्याचा,
आपला आगरी भाषा बोलायची मुस्काटला दा.
मुस्काटला याचा पाय, <laughs> मुस्कटाचा पाय मुस्काटला बघा. बघा टकलू माझा, <laughs> नको टकलू मला मला राग येते नाही माझा केस आला बघा. <laughs> हे बघा पाय पडे का, हा हे बघा पायाला लागले अंशूच्या, सँटे झाले अंशू.
सँटी सँटी
मंडळी त्यांना याला आहे ना अंशूला दहा दिवस आराम सांगितले ना डॉक्टरनी, दहा दिवस आराम. बघा आमचा झाला आराम करून, आता आराम नाही करायचा, आता मस्त आराम नाही करा तरी पण जाते शिट्ट्या वाजवायला.
मग कसला आहे तुला?
कुठे दाखव शिट्टी वाजवून.
हम्म. थांब पाय, थांब पाय.
बघा आता पाय मोडले तर ती दोघं ग्रुप याला अंपायर रेफरी बनले बघा.
याला अंपायर बनवलं.
वाजव असा असं जाऊन शिट्ट्या वाजवले फक्त बस.
बस.
त्याला बोलले डॉक्टर धावायचं नाही, धावला तर पाय अजून मोडल त्याचा ना हो. आता थोडासा मोडले, धावला तर पूर्ण मोडल. माझ्या शिट्ट्या वाजवत होता.
हो हो.
तर चला आता ह्याला घेऊन जाणार, कारण की तिकडे चालायला लागेल, मार्केट आहे तर. आणि असं चालायचं आणि डॉक्टरने सांगितलं तर त्याला आईजवळ सोडतो याला आम्ही मस्त, आणि आम्ही जातो तुर्भा मार्केटला.
चला आई.
चला
चला.
या शिट्ट्या मारते. तर चला मंडळी, आम्ही आता मस्त निघालो आणि हंशूला हे सोडून आले आईच्या इकडे. हे बघा आम्ही निघालो आता रस्त्यालाच आहोत. तर चला आता जाऊया आपण तुर्भा मार्केटला, बघूया ना.
हम्म.
तुर्भा मार्केटला पोहोचल्यावर भेटूया आपण शॉपिंग करताना थोडीशी.
थोडीशी शॉपिंग पावसाळची.
चला मस्त पावसाळ्याची नाही अशी शॉपिंग भांड्यांची. चला बघा माझं आता दर्शन होतं आपल्या इथे एकविरायचं बघा, एकविरा माते की जय.
फिरायचं. जय.
आता आपण पोहोचलो तुर्भा मार्केटला आणि इकडे ना भांडी बघते पहिला मी, मला पातेले पाहिजे होते. हे बघा बघूया याच्याजवळ आहेत का ना.
इससे छोटा तो ये इसे.
हाँ इसमें का, ये इसमें का, ये वाला, ये नहीं, इसमें का नहीं, हाँ उसमें तीन सेट का.
ऐसा में चाहिए.
हे बघा भांड्याचं दुकान आहे का, बघूया भेटतात का इथं पातेली. चला याच्यामध्ये मला कढई पाहिजे अशी, अशीच घेऊ ना, याच्यातली पाहिजे, बघूया ह्याच्यावर साईज भेटते का ते ना.
हम्म.
म्हणजे मस्त आहे पण. हे बघा मंडळी, मला ना अशी वाली भांडी पाहिजे होती पातेली तीन सेटमध्ये, तर मी हे घेतले बघा साईज आहे आणि झाकण. मंडळी भांडी वगैरे घेऊन झाला. आता आम्ही ना असं कापड बघतो, पावसाची तयारी ना बघता तो पहिला कसा आहे बघू.
हम्म.
चला हे बघा, आणि आज गर्दी आहे मार्केटला, पावसाची तयारी चालू आहे बघा मंडळी आमची. कापड बघा आम्हाला मेन कापड. बघा मंडळी, आता आमचं आहे ना मस्त इकडून त्या दुकानातून मस्त मेन कापड घेऊन झाला. म्हणजे बघा तो ताडपत्री समोर आहे बघा.
फॅन बघतो.
हा हा बघा इथून घेतला आम्ही इथून. आणि आता आम्ही आलो मस्त कूलर फॅन, कूलर फॅन बघायचा आहे. हे बघा आता मग चला बघतो आम्ही जरा फॅन पाहिजे आम्हाला बेडरूमसाठी, बघूया. आम्ही जनता मार्केटमधून आलो डायरेक्ट तुर्भा मार्केटला आणि इकडे पाऊस लागला बघा. हे बघा पाऊस आला, झाकण दिला बघा. आज गर्दी कमी आहे ना, आज कमी आहे मंडळी गर्दी.
हम्म.
चला सगळ्यात पहिले छत्री घेतो आम्ही पटापट ना, पहिले छत्री घेऊ कारण की पाऊस आले बघा.
छत्री घेऊ पहिला पावसाळी तिथे.
आणि आता वातावरण बघा कसं आता. चला हे बघा, चलो चलो शॉपिंग शॉपिंग ना. हा बघा तवा घेऊन छोटूसा घेऊ का?
ते देखो.
हे बघा काय म्हणते याच्यावर.
कशामध्ये काय माहिती.
म्हणून मी वाईन ग्लास घेतलेला.
हा, कुठला ग्लास पाहिजे?
बघा, दाखवा.
वाईन ग्लास दाखवा, द्या इथं. बघा हे काय घ्यायला आलात बघा. कशाला पाहिजे तो?
वाईन ग्लास
कशाला पाहिजे? कशाला कशाला?
आता पावसाळा चालू होईल ना,
पाणी प्यायला पाहिजे का? थंडा थंडा प्यायला, थम्सअप प्यायला पाहिजे बघा याला.
पाणी प्यायला. थम्सअप थम्सअप.
म्हणजे आता आम्ही ना भांड्याचे झालो परत एकदा आणि बघतो याच्यामध्ये काय पाहिजे का. हे बघा, कढई पाहिजे होती मला, बघूया चला. डिशेस बघा मंडळी, आमचं छोटूसं किचन आहे आणि हा एवढंसं बघा एक माणसासाठी. आम्ही दोघांना एक दोघांना दोन कप बनेल चहा ना. मस्त आहे ना? हा कसा आहे? ही प्राइस आहे का? Four seventy five. Discount होणार का?
discount.
सेलम स्टीलचे
कमी होतील बघा याचे. छोटूस आहे मस्त.
स्टील रस्टिंग वस्टिंग.
घ्यायचा बघा. आता आम्ही इथून ना छत्री घेतली बघा.
बर.
ही बघा, एक मी इलेक्ट्रिकवाली घेतली ना आणि मला ही घेतली छोटी.
कैलास एंटरप्राइजेस, कैलास एंटरप्राइजेस.
हा हा इथून घेतली बघा, कैलास एंटरप्राइजेस. हे बघा. आणि छत्र्या लवकर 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 घ्यायला येऊ नका, लेट घ्यायला नाही, लवकर लवकर घ्यायला या, लेट अजून महाग होतील बघा छत्री. हे बघा, आम्ही ही वाली घेतली मस्त. हा अभी सस्ता आहे, महंगा आहे? <laughs> होय स्वस्त आहे बोलते, खोटं बोलते. हो या महाग आहे मंडळी, महाग छत्री. चला छत्री घेऊन झाला, आता आपण निघूया इथून तर मस्त. वाले किधर जा रहे हैं? हे बघा मंडळी, पावसाची तयारी झाली. हा चला, छत्री घेतली बघा ही वाली एक मस्त मोठी वाली. ही बघा. चला झाली शॉपिंग आता आमची मंडळी. आता निघतो आम्ही. आणि एक माय झालं ही छत्री, ही एक घेतली बघा. हे बघा.
छत्रीवाली
चलो चलो, कशी वाटते छत्री?
मस्त आहेत ना डिझाईन दोन्ही, मस्त वाटतं.
मस्त वाटते.
हो.
चला पावसाची तयारी झाली आहे बघा. हे बघा. तर चला मंडळी, मगाशी आम्ही आलो आणि पहिले आल्या डायरेक्ट जेवण बनवायला लागली. जेवण वगैरे झालं आणि मस्त आंघोळ वगैरे झालं, फ्रेश वगैरे झालो. आता इकडे बघू शकता जेवणामध्ये बनवले आहेत मस्त मी बोईस मासा. मंडळी मस्त मी आज बोईस मासा फ्राय केलेला आहे जेवणामध्ये. आणि इथे बनवलेला आहे तो हे बघा मस्त सुक्का बोंबील बनवले, सुक्का बोंबील, सुक्के बोंबील. भांडी वगैरे आणली बघा मला छोटी छोटी. आता मस्त डाळ भात भाजीला पातेली पण घेऊन आलो मी मंडळी. त्याच्यावर लसण पण घेतले मस्त तीन. हे बघा. तर चला आजच्या बस एवढाच. असंच सहज गेलो होतो मार्केटला, व्लॉग केला, जेवण बनवलं आणि आता मस्त जेवण काय झोपायचं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, तुर्भा मार्केट आणि जनता मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा मंडळी. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनल तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि हा मंडळी, आपल्या चॅनलवर कोण जर, जर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनल तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. बरोबर.